तुमची मुलं सतत अभ्यासाचा कंटाळा करतात का? त्यांचं चित्त अभ्यासामध्ये एकसारखं राहत नाही का? किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही का? याचबरोबर मुलं अभ्यास करत असताना एका ठिकाणी स्थिर राहत नाही अशी तक्रार तुमचीसुद्धा असेल आणि मुलांना आज्ञेत ठेवणं अतिशय कठीण वाटत असेल तर अशा वेळी बुद्धी आणि समृद्धीची देवता श्री गणेशाची उपासना करणं फायद्याचं ठरू शकतं. त्यातच परीक्षेत मुलांना चांगले मार्क्स येण्यासाठीही मदत मिळू शकते. यासाठी नेमकं काय करावं, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी बुद्धी आणि समृद्धीची देवता श्री गणेशाची उपासना करणं खरंच फायदेशीर ठरू शकतं. त्यासाठी एखाद्या मंगळवारपासून किंवा चतुर्थीपासून श्री गणपती अथर्व शीर्षाचं सकाळी आणि संध्याकाळी मनोभावे पठण करावं. यामुळे मुलांच्या वर्तवणुकीमध्ये सुद्धा आणि अभ्यासाच्या वृत्तीमध्ये सुद्धा फरक जाणवतो असा विश्वास आणि अनुभव अनेकांना आले. याचबरोबर गायत्री मंत्र किंवा सरस्वती बीज मंत्र, संपूर्ण गायत्री मंत्र जप सकाळी आणि संध्याकाळी मुलांकडून करून घ्यावा. आणि मुलांना बोलणं शक्य नसेल तर आईने मुलांसाठी हे मंत्र म्हणून मुलांना ऐकवावे. यामुळे सुद्धा मुलांच्या वर्तवणुकीत बदल घडून येतो हा अनुभव तुम्हीही घेऊ शकता. परीक्षेत मुलांना चांगले मार्क्स येण्यासाठी फक्त एक उपाय गुरुवारी आईने मुलांसाठी करावा, तो म्हणजे एखाद्या गुरुवारपासून दत्त गायत्री मंत्राचा स्वतः आईने मुलासाठी जप करावा. अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून स्वच्छ आसनावर बसून श्री दत्तात्रय गायत्री मंत्राचं पठण करावं. सकाळी आणि संध्याकाळी ही वेळ श्री दत्तात्रय गायत्री मंत्राचा पाठ करण्यासाठी उत्तम समजली जाते. सर्व श्रद्धा आणि भक्तीसोबतच श्री दत्तात्रय गायत्री मंत्र पठण लाभदायक मानलं गेले. श्री दत्तात्रय गायत्री मंत्राचं पठण करत असताना हातामध्ये फूल आणि तांदूळ घेऊन श्री दत्तांच्या मूर्तीवर अर्पण करावे आणि पूर्ण भक्तिभावाने मंत्रसाधना सुरू करावी. यानंतर आपण ज्या मंत्राचा जप करणार असाल त्याचा जप सुरू करावा. हा जप एकशे आठ वेळा करावा. त्यासाठी रुद्राक्षाची माळ किंवा स्फटिकाच्या माळेचा उपयोग केला जाऊ शकतो. मंत्रपठण सुरू करण्याआधी एक पेला पाणी देवासमोर ठेवावं आणि जप झाल्यानंतर नमस्कार करून हे पाणी मुलांना प्यायला द्यावं आणि मुलांनाही नमस्कार करायला सांगावं. यामुळे मुले हुशार बनतात आणि आज्ञाधारक शिवाय समजूतदार बनतात असं सांगितलं जातं. हा एक ज्योतिषीय उपाय आहे आणि यामुळे बऱ्याच जणांना चांगले अनुभव घडलेत. याचबरोबर श्री गणेश गायत्री मंत्र जप सुद्धा केला जाऊ शकतो. गणेश गायत्री मंत्र पुढील प्रमाणे: ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा गणेश गायत्री मंत्र आहे ज्यात म्हटलंय की आपण त्या दिव्य स्वरूप एकदंताला म्हणजेच एक दात असलेल्या भगवान श्री गणेशाला प्रार्थना करतो, जो सर्वव्यापी आहे, ज्याची सोंड हत्तीच्या सोंडेसारखी वडलेली आहे आणि सद्बुद्धीची कामना करतो.
आपण भगवान श्री गणेशाला नमन करतो आणि प्रार्थना करतो की त्यांच्या आशीर्वादानं तो आपल्या मनातील अज्ञानाचा अंधार दूर करून आपल्याला ज्ञानानं उजळून टाकेल. ही उपासना त्या मुलानं केल्यास किंवा आईने मुलांकडून करून घेतल्यास त्यांच्या जीवनामध्ये चांगले बदल घडून येतात असं सांगितलं जातं. शिवाय मुलांचं अभ्यासात मन लागण्यासाठी श्री गणपती बाप्पाचा मंत्र अभ्यास आणि ज्ञानप्राप्तीसाठी खूप मोठं फलदायी ठरतं असं सांगितलं जातं. हा मंत्र पुढीलप्रमाणे ओम गण गणपते नमः. हा मंत्र जप कधीही केला जाऊ शकतो. मुले खेळत असतील, शांत बसलेली असतील, अभ्यासाव्यतिरिक्त काहीही काम करत असतील तर अशा वेळी ओम गण गणपते नमः हा मंत्र जप करायला मुलांना सांगावं. मात्र गायत्री मंत्राबद्दल नियम मात्र पाळावे. गायत्री मंत्र मुलांना पठन करण्यास सांगायचं असेल तर गायत्री मंत्राचं पठन आसनावर बसूनच करायला सांगावं. रस्त्यातून येता जाता किंवा खेळताना, उठताना, बसताना हा मंत्र जप करू नये, कारण हा मंत्रराज आहे. ज्या मंत्रांना बीज असतात ते मंत्र सोवळ्यातच आसनावर करायचे असतात, कारण चित्ताची एकाग्रता महत्त्वाची असते. रस्त्यातून येता जाता, खेळताना, उठताना, बसताना किंवा गाडीत जप करताना ती एकाग्रता साधता येत नाही आणि शरीर दोष येतो, अंतर्मुखता साधत नाही. त्यामुळे मंत्र जपाचं फळ सुद्धा मिळत नाही. म्हणून श्री गणेश मंत्र जप करताना तो केव्हाही केला जाऊ शकतो. मात्र गायत्री मंत्र हा आसनावर बसूनच मुलांना करायला सांगावा किंवा स्वतः सुद्धा हा मंत्र जप करायचा असेल तर गायत्री मंत्र आसनावर बसूनच करावा. शिवाय महिन्याला येणारी संकष्टी चतुर्थी या दिवशी मुलांना गणपती अथर्वशीर्ष बोलण्यास सांगावं. मुलांना अथर्वशीर्ष बोलण्यास येत नसेल तर आपण मुलांना अथर्वशीर्ष पठन करून ऐकवून दाखवावं. बऱ्याच लोकांना माहिती नसेल की गणपती अथर्वशीर्षाचं पठन केल्यास मेंदू आणि मन शांत होण्यास मदत मिळते आणि एकाग्रता वाढण्यासही मदत होते. असे काही मुलं आहेत ज्यांच्या पत्रिकेत चंद्रासोबत राहू आणि केतू आहेत, ते बिघडलेले असतात. अशा मुलांचं अभ्यासात जास्त प्रमाणात लक्ष लागत नाही. अशा मुलांनी दररोज अथर्वशीर्षाचं पठन करणं आवश्यक ठरतं. यामुळे त्यांचं मन शांत होतं आणि त्यांची एकाग्रताही वाढते असंही सांगितलं जातं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे या संपूर्ण उपासना मुलाने स्वतः केल्यास किंवा आईने मुलांकडून करून घेतल्यास किंवा मुलांसाठी आईने केल्यास मुलांच्या जीवनामध्ये चांगलेच बदल घडून येतात असेही सांगितलं जातं. याचबरोबर मुलांचं अभ्यासात मन जास्त लागावं अशा काही वस्तू अभ्यासाच्या ठिकाणी असाव्या असंही म्हणतात. त्यासाठी श्री सरस्वती देवीची मूर्ती किंवा प्रतिमा आपल्या घरात ज्या ठिकाणी मुलं अभ्यास करतात त्या ठिकाणी ठेवावी. या प्रतिमेवर मुलांचं लक्ष जायला हवं. मुलांच्या रूममध्ये जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचा वापर जास्त प्रमाणात करावा, यामुळे सुद्धा फरक दिसून येतो.
शिवाय उत्तर दिशेला हंस किंवा मोर यांचं चित्र लावावं, कारण हे सुद्धा देवी सरस्वती यांचं वाहन आहे. हे चित्र मुलं ज्या रूममध्ये अभ्यास करतात त्या रूममध्ये उत्तर दिशेला लावावं. यानंतर वीणासुद्धा मुलांच्या रूममध्ये नक्की ठेवावी. छोटी असली तरी चालेल, मात्र हे वाद्य सरस्वतीचं आहे. वीणा या वाद्यापासून निघणारे सूर मुलांच्या कानावर पडल्यास त्यांचं मन शांत होण्यास मदत मिळते असंही सांगितलं जातं. याचबरोबर आपला मुलगा जो पेन लिखाणासाठी वापरत असेल तो पेन इतरांना कधीही देऊ नये, कारण आपण जो पेन किंवा पेन्सिल लिखाणासाठी वापरतो त्या पेनात सकारात्मक शक्ती तयार होत असते. असा पेन इतरांना दिल्यास त्यांची सर्व शक्ती इतरांना सुद्धा जाऊ शकते. तसंच मुलांच्या रूममध्ये जास्त डार्क रंग देऊ नये, कारण डार्क रंगातून प्रचंड प्रमाणात ऊर्जा बाहेर पडत असते, त्यामुळे त्यांना त्रास होण्याचीही जास्त शक्यता असते. तर अशा या छोट्या छोट्या गोष्टीचं पालन करून सुद्धा तुम्हाला तुमच्या मुलामध्ये नक्कीच फरक जाणवेल. तुमची मुलं सतत अभ्यासाचा कंटाळा करत असतील, त्यांचं चित्त अभ्यासामध्ये एकसारखं राहत नसेल किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल, तर या छोट्या छोट्या उपासना करून मुलांना हुशार आणि समजूतदार बनवण्यास नक्कीच मदत करतील. तर मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी बुद्धी आणि समृद्धीची देवता श्री गणेशाची उपासना करणं खरंच फायदेशीर ठरू शकतं. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.